सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. तर समाज कल्याण विभागाच्या अंतर्गत जिल्हा परिषद योजना सुरू झालेल्या आहेत. तर त्यामध्ये झेरॉक्स मशीन व शिलाई मशीन तुम्हाला आता मोफत मिळणार आहे. तर या जिल्ह्यांमध्ये अर्ज सुरू झालेले आहेत. तर शंभर टक्के अर्ज सुरू झालेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, कोणते जिल्हे आहेत, त्यानंतर कोणते कागदपत्र लागणार आहे, अर्ज करण्याची शेवटची तारीख काय आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर यामध्ये तुम्हाला शंभर टक्के अनुदान इथं मिळणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला एकतीस मार्चपर्यंत अर्ज करायचा आहे. तर त्यासाठी जे काही डॉक्युमेंट्स लागणार आहेत, जातीचा दाखला, दिव्यांग प्रमाणपत्र, आधार कार्ड, पॅन कार्ड, रहिवासी दाखला, ग्रामसेवकाचा जे काही ठराव आहे, शाळा सोडण्याचा दाखला, तर इत्यादी कागदपत्र तुम्हाला इथं या योजनेसाठी लागणार आहे. तर जालना जिल्ह्यामध्ये ही जी योजना सुरू झालेली आहे, जर तुम्ही अर्ज केलेला नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. त्यानंतर तुम्ही जर दुसऱ्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करत असाल तर तुमच्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा अर्ज सुरू झाल्यानंतर सर्वात पहिले आपल्या O M T information tech YouTube चॅनलला समजेल की अर्ज सुरू झालेले आहेत. तर आजच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यामध्ये तुम्हाला जे काही झेरॉक्स मशीनसाठी शंभर टक्के अनुदान इथं मिळणार आहे. त्या त्यानंतर शिलाई मशीनसाठी आता शंभर टक्के अनुदान पुरुष व महिला या दोघांनाही व्यवसाय सुरू करण्यासाठी ही जी योजना आहे ते राबवण्यात आलेली आहे. तर यामध्ये तुम्हाला शंभर टक्के अनुदान इथं मिळणार आहे. तर अर्ज करण्याची जे काही शेवटची तारीख आहे तर एकतीस मार्चपर्यंत तुम्ही तुमचा अर्ज जे करू शकता, जेणेकरून गरजू लोकांना जे आहे शंभर टक्के अनुदान इथं मिळणार आहे. तर त्यामध्ये शिलाई मशीन व झेरॉक्स मशीन या मशीनचा समावेश आहे. तर आजच अर्ज करा. अर्ज कशा प्रकारे करायचा आहे, कोणत्या पोर्टलवरती जाऊन तुम्ही अर्ज करू इच्छिता, त्यानंतर एकच जिल्ह्यासाठी आता सुरू झालेले आहेत, जसं की दुसऱ्या जिल्ह्यात जाहिरात येईल तर सर्वात पहिले आपल्या O M T information tech या यूट्यूब चॅनलला अपडेट्स बघत बघायला मिळतील. तर आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यानंतर अठरा ते साठ वर्षापर्यंत कोणीही अर्ज करू शकतात. त्यानंतर एक लाखाच्या आत तुमचं उत्पन्न असणे आवश्यक आहे. तर असेच जे काही पात्र आहेत तर या योजनेच्या माध्यमातून दिव्यांग व्यक्ती व मागासवर्गीय लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर आजच अर्ज करा. अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.